निक्की, जान्हवी, अरबाज आणि vaibhav chavan यांच्यामध्ये झाली भांडणं, vaibhav chavan पडला एकटा. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार vaibhav chavan याची निक्की, जान्हवी आणि अरबाज सोबत भांडणे झाली असून तो आता घरामध्ये एकटा पडला आहे. याबद्दलच सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, घरामध्ये नॉमिनेशनचा टास्क चालू होता, ज्यामध्ये निक्कीच्या ग्रुपने एकमताने vaibhav चव्हाणला आतमध्ये पाठवले होते. तिथे वैभवनी एका सदस्याला सेफ करून abhijeet sawant याला नॉमिनेट केल्यामुळे Nikki tamboli खूप जास्त भडकलेली पाहायला मिळाली. आणि सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निक्की, जान्हवी आणि अरबाजला आर्या जाधव हिला नॉमिनेट करायचे होते, परंतु वैभवने अभिजित सावंतला नॉमिनेट केले. यामुळे Nikki tamboli आणि janhavi killekar प्रचंड संतापल्या आणि त्या दोघी खूपच चिडचिड करत होत्या. तसेच जान्हवी असे म्हणाली की याला बहुतेक आर्या जाधवला काढायचंच नाहीये आणि निक्की अरबाजला असे म्हणत होती की ह्याला गेमच कळत नाही, ह्याला फक्त कुस्ती खेळता येते, बिग बॉसचा गेम ह्याच्याकडनं होणार नाही. तर दुसरीकडे abhijeet sawant यांच्या ग्रुपमध्ये देखील हीच चर्चा चालू होती की vaibhav chavan अख्ख्या ग्रुपच्या अगेन्स्ट गेल्यामुळे तो आता एकटा पडला आहे आणि ए टीम याच संधीचा फायदा उचलून डिवाइड अँड रूल करणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. मित्रांनो, तुमचं या सगळ्यावरती काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.